निमित्तानं उपस्थित असलेले खासदार आमदार वटाळगावचे सर्व बंधू आणि बहिणी लोक पंधरा ऑगस्ट पासून वटाळगावामध्ये साखळी उपोषण आहे आणि आमचं एकच म्हणणं होतं की लोकप्रतिना कोणी आढळलं होतं कोण अडवलं होतं का तुम्ही गावात यायला तुमचं तुमचा हात होत हात होत की गावात यायला पाहिजे एवढा त्रास देऊन लोकांना इकडं बोलवण्याची गरज काय होती आहे नाही काय गरज होती सण असू सुद्धा का आणि कागदपत्रावर एवढं सगळे फ्रॉड दिसताना कुणाची बाजू तुम्ही घ्यायला आहे तुमचा जवळचा पाहुणा असू दे मित्र असू दे कार्यकर्ता असू दे गावाच्या वजन राहिलं पाहिजे आहे किती जवळ असू दे आणि तो जो व्यक्ती आहे विजय सिंग माने ती फ्रॉडीच आहे होते तो पहिल्यापासून फ्रॉडी आहे एक तुम्हाला एक उदाहरण सांगतो उदाहरण एक उदाहरण गवर्नमेंट दहावी दहावीच्या ह्याच्यामध्ये तो नाफा जात आणि तिनं पास लिहिला होता आणि आमचे वडील मंत्री होते त्यावेळी त्यांचे वडील आणि ते स्वतः बसले होते समोर रडावतील की माझ्या पोरग्याला वाचवा त्यावर घेत खरं आहे खरं आहे आणि त्याच्यावर घेत झालते पोरग्याला वाचवा त्याला तेव्हा वाचल नसत तो आता फोडावडी केला असता झेलमध्ये असता आणि तेव्हा मध्ये त्या सवय लागली की खोडावडी करायचं बरोबर का नाही आमची चुक झाली झेलमध्ये घ्यायला मिळेल जरा पण त्याला काय झालं सवय झाली ते फ्रॉड फ्रॉड काय झाला लक्षात आलं की आपलं फ्रॉड केलं चालतंय सगळं दाबून इथं चालतंय पण आता परिस्थिती राहिली नाही आणि बापू होतं लक्ष पाहिजे तिकडं बद्दल सांगायचं <laughs> मराठा समाजाला काढून गेला आहे कोल्हापुरात जाऊन समाजान जागा कोल्हापूरात जाऊन का तुम्ही काढून गेला आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या माता बाहिणीला माता बहिणींना बरंच काम हाताला काम द्यायचं आहे तिथं जागा आपण देऊ शकतोय आणि आमच्या मतदारसंघामध्ये जागा आहे आमच्या माताबाईंना जागा हाताला काम दिलं तिथं मराठा काढून आमच्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला विसरू नका